याच्यामध्ये आज दुपारी 1:30 वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की पागलखाना चौकमध्ये उड्डाण पुलावरून एका व्यक्तीनं खाली उडी मारलेली आहे. आम्ही स्वतः, आमची टीम तसेच माननीय ACP सदर विभाग मेसराम मॅडम यांनी घटनास्थळी भेट दिली. त्या ठिकाणी सदर जो इसम आहे तो मृत झालेला होता. त्याची डेड बॉडी आम्ही तात्काळ त्या ठिकाणावरून पुढच्या पोस्टमॉर्टम किंवा पुढच्या कारवाईसाठी मेयो हॉस्पिटलला पाठवलेली आहे. त्या इसमाचं नाव आहे यशवंत रमेश शाहू, 31 वर्षाचा आहे. कुकरेजा नगर जे आहे जरीपटका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तिथं राहणार आहे. हा होमगार्ड असल्याची प्राथमिक माहिती आहे. त्यानंतर महाराष्ट्र माजी सैनिक महामंडळ मेस्को या संघटनेमध्ये देखील तो सुरक्षा रक्षक म्हणून काम करत आहे. ज्या ब्रिजवरून त्याने उडी मारली त्या ब्रिजवर जाऊन त्या ठिकाणी पाहिलं तर त्या ठिकाणी त्याची मोटरसायकल सुस्थितीत पार्क केलेली होती आणि त्याच्यावर हेल्मेट आणि त्याची जी बॅग होती ती देखील व्यवस्थित ठेवलेली होती. प्रायमाफेसी आत्महत्या केल्याचं दिसून येत आहे. त्याच्या वडिलांनी घटनास्थळी देखील थोड्या वेळापूर्वी आले होते, परंतु ते म्हणजे शॉकमध्ये असल्यामुळे त्यांच्याशी जास्त बोलता आलं नाही. तर त्यांच्याशी देखील आम्ही बोलणार आहोत. प्रायमाफेसी असं काही सुसाईड नोट किंवा असं काही मिळालेलं नाही. आता काही वेळापूर्वीच घटना घडलेली आहे, त्यामुळे अधिक तपासानंतर त्याने असं का केलेलं आहे त्याचं कारण आम्हाला समजून येईल.